काल आणलं ते पत्र. आता ते पत्र तर आता ह्या 5-6 महिन्यात अनेक धमक्या बिमक्या आल्यात, फोन पण आले, पत्र पण आले. पण ह्या पत्रामध्ये विशेषतः कुठे मिटिंग झाली, काही गाडींचे नंबर दिलेले आहेत, 50 लाखाची सुपारी वगैरे दिलेली आहे तुम्हाला मारण्यासाठी. बरीचशी जी डिटेल माहिती आहे या पत्रामध्ये. आता कितपत खरं आहे ते पत्र मला काही कल्पना नाही, परंतु नियमाप्रमाणे आणि नेहमीप्रमाणे ते पोलिसांकडे पाठवून दिले, ते पाहतील खरं आहे का खोटं आहे काय आहे.
आपले काही फडणवीस साहेबांसोबत काही बोलण्यात आले या संदर्भात काही?
नाही, त्याच्याबद्दल काय त्याच्याबद्दल बोलणं करण्याची काय गरज नाही ना. असे अशा तक्रारी येतात, अशा काही कंप्लेंट्स येतात, त्यावेळेला आपण पोलिसांना कळवतो.
सर, आपलं काही दिवसांपूर्वी कार्यालयाची सुरक्षा आता इथे हलवण्यात आली होती, मग आपल्याला परत
मला नाही माहिती कुठली आपली इथली काय कल्पना नाही.
येवला कार्यालयाची
काय झालं, कमी झाले, जास्त झाले,
काढण्यात आली होती, त्याच्यामुळे म्हटलं परत सुरक्षा वाढवण्यात यावी असं.
पोलिसांना त्यांचं काम करू द्या, वाढवू द्या नाही तर न वाढवू द्या. काय आपलं काम आहे की त्यांच्या जे आहेत धमक्या बिमक्या काय, आणि त्यांच्याकडे माहिती असते कधी काय होईल कधी काय होईल. गरज नसेल तर कशाला ठेवायचं, गरज असेल तर वाढवतो.